तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण युट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत आहे. हर्षा राज लिया
पाय
दहावीस खेळताना हर्षा राज लिया.
कळलं, थांब लाग.
आता सगळे ते जे सुटले होते हर्षो, हा हर्षा राज लिया, तर हर्षो पावला घालता पाच.
ए सोम्या होतोय.
हा तर बघा ही मजा मस्तपैकी कोकणातली तुमका मी दाखवतोय. बघा सगळे आता
ए थांब, मी पाठी
काय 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 काय
थकून झाले आणि आता हे नेम लावतो तो.
ए आपण आता तरी भेटत नाही माका बावी.
सर्वांसाठी सर्वांसाठी
नाही दोन झाले, एकी एकी हा नाही तीन
ठीक आहे, थांब विकी इकी थांब.
सर्वांसाठी सर्वांसाठी
अरे
नाही
सर्वांसाठी
ए सोम्या सोम्या ढकलून सोम्या ढकलून
समय मार. हा
सर्वांसाठी
दे. सोम्या चल चल.
सोम्या ए भावेश भावेश भावेश
चल. हा भावेश
चान्स
काय
सर्वांसाठी सर्वांसाठी
हो बघ सात चार
सोम्या चान्स.
सर्वांसाठी सर्वांसाठी
तर भावेश बघा काय करता. हा हा चल,
जा सहा बाकी आहे.
सहा चान्स.
सहा चान्स अजून बाकी होत.
ए भावेश ये भावेश
दोन तीन
ओ my God. थांब ना, पुढच्या पुढच्या एकदा एकदा.
I
chance
ए ए विघ्न्या
ए ए इकडे आ, कोणाच्या?
दोन तीन चार पाच. बरोबर सपाट जागी घाला म्हणजे हे थांबणार नाही ते.
ए थांब भावेश
ए थांब
भावेश मार. हा
भावेश तू दिसतो.
थांब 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 थांब, लंगडी घालूक लावूया.
थांबा लंगडी घालू लागल्या चला
नाही
नेम लावू नका, लंगडी घालूक लावूया. नेम लावू
कसे काय अजून होत ना चान्स. हा
मॉपच लंगडी घालू लागल्या.
आमका नाही देऊचे चान्स.
ते हर्षात लागडी लंगडी घालून लावणार.
चला ए चल घाल लंगडी. अरे खै नाही, इकडनं इकडनं
ए थांबा
हा हा वाटत
हाड त्या भातात ना ना
नाही नाही
नाही.
हा, तू पाऊल काय तिकडं घोट टाकलेलं कशा.
भातात ना. ए ए बूट काढ.
हा कसे
बूट काढ.
नाही नाही
नाही नाही ए, पडू नको, ए, चप्पल काढ.
नाही चप्पल काढूच्या नाही नाही
चप्पल का
चप्पल
मग उघडो उघडो चाल.
हे
ए चप्पल काढ, आम्ही तुका भातात देणार नाही. चप्पल काढ, चप्पल काढ.
हा हा आणि क्लिअर चप्पल काढलं ना तुका सरळ वाटेन तुका आणलं नाही तर खै ना खै ना गेलंच बघ.
तू ग- गवतात गेले गवतात ना आम्ही.
गवतात चालत गेलेलंस नाही मग नाही मग भातात तेव्हा इथं चरात ना गावतात.
आड रे. ए ना, आम्ही तुका दुसरीकडे चप्पल काढ, आम्ही तुझी चप्पल पाटणं घेऊन येतो.
चालो चालो चला.
हा चालेल.
आम्ही चप्पल घेऊन येतो.
हो विकी असंच घर जाता विकीकडे चप्पल विकीकडे दे.
विकीकडे दे. हा विकीकडे दे.
नको, चप्पल घालून जायचं.
नाही चप्पल काढूची आपण. नाही नाही
ए चप्पलात नाही. चल चल. हर्षाची बायको लंगडी, हर्षाची बायको लंगडी.
हे बायको
नाही नाही असा नाही आणि आणि परत
ए ए पाय वर कर, लंगडी घालूची. हा चल चल.
हा हा
हर्षाची बायको लंगडी.
हर्षा राज रे. हर्षाची बायको लंगडी, हर्षाची बायको लंगडी नाही. हर्षो पळालो लंगडी घाली. हे घराक पळालो हर्षो, हर्षो पळालो घराक. तर असो ह्यो खेळ हो दहावीचो, जेका राज येतो काय खरा नाही. तेका लय रडकून डेगे होता. हर्षो परत इलो, हर्षो पळता हर्षा आणला नाही परत. बघा हा चल चल, हे बघा आणला नाही हर्षा धरून. तर ह्यो खेळ आमचो कोकणातलो जबरदस्त.
जेव्हा जाऊ चल. गेलो होतो पण हर्षाक परत सुटका नाही, आणून धरून हल्ला नाही का परत.
घाल घाल
घाल चल.
मोठ्यान बोलता हर्षाची बायको.
ए मोठ्या म्हणता.
हा हा असं चल, झाला असता एवढ्यात.
हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको,
लंगडी
हा
हर्षाची हर्षाची
हा हा
हर्षाची बायको
हा हर्षाची बायको, हर्षाची बायको,
हर्षाची बायको लंगडी, हर्षाची बायको लंगडी.
हर्षाची बायको,
ते बघा हर्षाची बायको लंगडी असं म्हणणार. ह्यो पिंजो आनंद घेता, हर्षाचा आनंद घेता. ह्यो ह्यो काय खेळू घेणार नाही पण तो मजा घेता.
हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको,
आता हर्षाक धरून हल्ला नाही परत ह्या. हा
हर्षाची बायको,
हर्षाची बायको, हर्षाची बायको
हर्षाची बायको, बाई पळता साधा. चल चल.
हर्षाची बायको लंगडी.
हर्षाची बायको, हा हर्षाची बायको, हर्षाची बायको,
लंगडी बायको लंगडी लंगडी.
हर्षाची बायको, हर्षाची बायको.
हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको, हर्षाची बायको.
पाय बदल पाय बदल.